Struggle For Khaki या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे 10 प्रश्न घेऊन आलो आहे, ज्यामध्ये अमरावती पोलीस भरती 2019मध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत. दरवर्षी असेच प्रश्न हे रिपीट होतात पोलीस भरतीमध्ये. तर बघा, हे 10 प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ज्यांना उत्तर येते त्यांनी कमेंट करा, नंतर आपण याचं डीपली एक्सप्लेनेशन करणार आहे. ठीक आहे. तर पहिला प्रश्न आहे बघा, आपले जसे स्टुडंट जॉईन होतील आपण लगेच एक्सप्लेन करायला सुरुवात करू. जर तुम्ही डायरेक्ट बघत असाल तर तुम्ही व्हिडिओ स्किप करून बघू शकता. हाय संध्याताई, हाय सिद्धार्थ भाऊ. चला, आज आपण गणिताचे प्रश्न घेऊन आलो आहे जबरदस्त. <laughs> तर बघा, तुम्हाला खालचे प्रश्न पण दिसत असतील, पण तुम्ही आता सुरुवात करा पहिल्या प्रश्नापासून आणि पटापट उत्तर द्या. आज आपण फास्टमध्ये लेक्चर घेऊया, एक दोन लेक्चर घेऊ आपण मस्तपैकी. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. संध्याताई, तुमचं झालं का? काल ग्राउंड झाला ना तुमचं? चला बघा, आपण प्रश्न पण सोडवूया. तुम्हाला स्पष्ट दिसत आहे का एकदा सांगा बरं. तुम्हाला स्पष्ट दिसत आहे का? एक मिनिट. स्पष्ट दिसत आहे का बघा, कमेंट करा बरं. प्रश्न पहिला दिसतोय का तुम्हाला? खालीलपैकी किती संख्यांतील अंकांची बेरीज वर्गसंख्या आहे? प्रश्न पहिला दिसतोय का तुम्हाला? खालीलपैकी किती डिस्टर्ब करेल आयडिया. बरं ठीक आहे, आपण काय करूया, याला व्हर्टिकल घेतो मी, व्हर्टिकल. ठीक आहे, व्हर्टिकल घेऊया आपण याला, असं तिरकस घेऊया म्हणजे आपल्याला दिसेल बघा एक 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 प्रश्न. हो, झूम आउट करतो याला, थांबा. आता दिसते का बघा बरं.
एक मिनिट. स्पष्ट दिसत नाही, एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट. तर बघा, तुम्हाला मी वाचून सांगतो, तुम्ही सोडवा, नंतर आपण एक्सप्लेन करू. बघा इथे, हां, इथे बघा असं प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी किती संख्यांतील अंकांची बेरीज वर्गसंख्या आहे. म्हणजे इथे अंक दिलेले आहेत बघा, या अंकांपैकी किती अंकांची बेरीज, किती अंकांची बेरीज ही वर्गसंख्या आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, इथे 17 दिलेला आहे, 63 दिलेला आहे, 31, 97, 77, 100, 64, 81. चला बघा बरं, या प्रश्नाचं उत्तर सांगा, नंतर आपण एक्सप्लेन करूया. किती संख्या आहेत की ज्यांची वर्गसंख्या चार संख्या आहेत का ज्या संख्यांची बेरीज ही वर्गसंख्या आहे? तर मित्रांनो, एक मिनिट तसंच चालू ठेवा. आपण काय करूया, थोडा नेटवर्कमध्ये जातो मी, तुम्हाला लगेच चालूच ठेवा फक्त, तोपर्यंत तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. एक मिनिट हा, एक मिनिट हा, एक मिनिट हा. तर बघा, आता बघा आपण नेटवर्कमध्ये आलेलो आहे. आता दिसेल बघा तुम्हाला सर्व काही. दिसत आहे का बघा बरं तुम्हाला सर्व काही? यार, अवघड आहे.
थांबा. अरे यार, यस, 7, 7 संख्या आहेत की ज्यांचा वर्ग, ज्या संख्यांची बेरीज ही बघा 7 संख्या आहेत. आता बघा तुम्ही ऐका फक्त. बघा पहिली संख्या जर आपण बघितली 17, ठीक आहे. जर 17 बघितली, या दोघांची बेरीज किती येते? 7 आणि 1 8, 8 हे गणसंख्या आहे. 63, हे बघा 9 येते. बघा ही एक संख्या झाली, या दोघांची बेरीज 4 येते, ही एक, या दोघांची बेरीज किती येते मग? 16 येते, ही एक, 14 ही येत नाही, याची 1 येते, 1चा वर्ग येतो. त्याच्यानंतर 64 आहे, याची बेरीज किती येते? 10, तर हा नसणार आहे. 81ची बेरीज 9 येते, हा एक आहे, आणि हे आहे 13, हे पण नसणार आहे, याची बेरीज येते 9. म्हणजे 1 2 3 4 5 6, 6 संख्या आहेत बघा, 6 ज्यांची बेरीज वर्गसंख्या येते, बरोबर आहे का?
बरं ठीक आहे, पुढचा प्रश्न सोडवा तुम्ही. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे बघा, 8.8 सेंटीमीटर लांबीचा 8.8 सेंटीमीटर लांबीचा एक तार वाकवून त्याच्यापासून एक वर्तुळ तयार केले तर वर्तुळाचा परीघ किती असेल असा प्रश्न आहे. एक मिनिट, आपण काय करूया, हॉटस्पॉट घेऊ, हॉटस्पॉट तेव्हा जमेल ते. बघा नेटवर्क इश्यू खूप यायला लागला आहे. तर एक काम करतो मी, हे सर्व जे आहेत हे फोटो काढतो, त्याची PDF बनवतो आणि नंतर आपण स्क्रीनमध्ये घेऊया. स्क्रीनमध्ये चांगलं दिसते हे. आहे का नाही? आणखी बघा, हे डायरेक्ट पूर्ण ब्लर दिसत आहे, काही फायदा नाही, तुम्हाला काही दिसणार बी नाही. मी याचा फोटो काढतो आणि परत लाईव्ह किती वाजता येतो? 9 वाजता येतो. 9 वाजता, 9 वाजता तयार राहा, हेच प्रश्न घेऊया आपण. ठीक आहे, मी कट करतोय सध्या.